जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी दर्शनासाठी जाताना बसवर झालेल्या हल्ल्यात दहा निष्पाप हिंदू यात्रेकरूंचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ इचलकरंजीतील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारनं कठोर भूमिका घेऊन हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. वैष्णोदेवी दर्शनासाठी गेलेल्या यात्रेकरूंवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये दहा निष्पाप हिंदू यात्रेकरू मारले गेले. या घटनेचा निषेध करत इचलकरंजीतील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं शिवतीर्थापासून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रांत कार्यालयासमोर घोषणाबाजी करून शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेतली. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारनं निर्णायक आणि कठोर पावलं उचलावीत. अशा घटकांना आश्रय देणाऱ्या अंतर्गत आणि परदेशी घटकांवरही कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात प्रवीण सावंत, सोमेश्वर वाघमोडे, सुजित कांबळे, अमित कुंभार, मुकेश चोथे, मुकुंद उरुणकर, अरविंद शर्मा, उमाकांत दाभोळे, बाळकृष्ण तोतला, गणेश कांदेकर, अमोल शिरगुप्पे, सर्जेराव कुंभार, चिदानंद कोटगी यांच्यासह कार्यकर्ते सहभागी होते.